सध्या dhananjay mundhe हे कृषी मंत्री आहेत आणि याच कृषी मंत्रालयामध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे. कसा ते सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. पहिले सचिव होते अनुप कुमार, यांना बदलण्यात आलं. त्यानंतर डॉक्टर प्रवीण गेडामाले त्यांना सुद्धा बदलण्यात आलं. त्यानंतर व्ही राधा आल्या आणि यांना सुद्धा बदलण्यात आलं. आता सविस्तर जाणून घेऊयात. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामध्ये कोट्यवधी अर्थात 300 कोटीपेक्षा जास्त रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप त्या ठिकाणी करण्यात आला. त्यानंतर उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadanvis यांनी चौकशीचे पत्र पाठवलं, परंतु त्या चौकशीच्या पत्राला केराची टोपली दाखवत जो बदल्यांचा सिलसिला सुरू होता, म्हणजे पहिले जे सचिव होते अनुप कुमार, त्यानंतर डॉक्टर प्रवीण गेडामाले आणि त्यानंतर आता व्ही राधा, त्या व्ही राधांची बदली सुद्धा त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. एका पाठोपाठ एक तीन चांगल्या प्रामाणिक अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्यानं त्या ठिकाणी भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात झालेला आहे याची शंका मोठ्या प्रमाणात बळावलेली आहे. आता ह्या बदल्या कशा कशा झाल्या हे तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम काय झालं, 300 कोटीच्या घोटाळ्याचा आरोप झाला. तो आरोप झाल्यानंतर तेव्हाचे सचिव होते अनुप कुमार, त्यांची बदली करण्यात आली. त्यानंतर डॉक्टर प्रवीण गेडामाले ते आल्यानंतर त्यांनी मूल्य साखळी योजनेवर त्या ठिकाणी आक्षेप घेतला म्हणून त्यांची बदली करण्यात आली. त्यानंतर आल्या व्ही राधा. व्ही राधा यांनी जी काय घुसखोरी, ठेकेदारी, डीबीटी धोरणाला हरताळ आणि डीबीटी धोरण नाकारून म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे न टाकता कुठल्या तरी ठेकेदाराला, कुठल्या तरी कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देऊन त्यांच्या थ्रू शेतकऱ्यांना वाटप करणं, म्हणजे याच्यामध्ये भ्रष्टाचाराचे संकेत खूप जास्त असतात किंवा शक्यता खूप जास्त असते. तर त्याला सुद्धा त्या ठिकाणी आक्षेप व्ही राधा यांनी घेतला. आणि प्रवीण गेडाम नंतर फडणवीस साहेबांनी जे पत्र दिलं होतं ते पत्र दिल्यानंतर सुद्धा व्ही राधा यांची बदली झालेली आहे. आता डीबीटी धोरण म्हणजे काय थोडक्यात जाणून घ्या. डीबीटी धोरण म्हणजे काय की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पैसा जाणं, म्हणजे मध्ये कुठेही भ्रष्टाचार त्या ठिकाणी होत नाही. आपल्याला माहिती आहे, राजीव गांधी स्वतः म्हणायचे मी वरतून रुपया पाठवायचो आणि खाली 10 पैसे मिळायचे नाही. आता तसं नाही, आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात. पण तरी सुद्धा असे काही लोक आहेत की ते आता नवीन निर्णय काढतात आणि अशा पद्धतीचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी करतात. मग त्यामुळं आता डीबीटी म्हणजे काय की डीबीटीच्या माध्यमातून आधार संलग्नित खात्यामध्ये शेतकऱ्यांचे पैसे पडतात आणि शेतकऱ्यांना बी बियाणे खते देण्याऐवजी थेट पैसा त्या ठिकाणी दिला जातो. हे म्हणजे डीबीटी धोरण. कृषी मंत्रालयातील काही अधिकारी, काही ठेकेदार, काही घुसखोर यांनी काय केलं की एक कारण पुढं केलं की शेतकऱ्यांना तातडीनं बी बियाणे खते अवजारे मिळाले पाहिजे, त्याकरता डीबीटी धोरणाऐवजी थेट ठेकेदारांकडनं शेतकऱ्यांना तातडीनं किंवा कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ती बी बियाणे खते मिळाली पाहिजे यासाठी नवीन शासन निर्णय काढला. म्हणजेच ज्या शासनानं राजीव गांधी सांगायचे त्या पद्धतीनं भ्रष्टाचार थांबावा म्हणून डीबीटी योजना चालू केली, तर डीबीटीला हरताळपासून त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून ठेकेदारांना ते गोष्टी देऊन ठेकेदारांथ्रू शेतकऱ्यांपर्यंत देण्याचा हा जो काय भ्रष्टाचाराचा डाव हा अधिकाऱ्यांनी घुसखोरांनी मिळून रचला. आणि याला अर्थातच कृषी मंत्र्यांचं अभय होतं का किंवा कृषी मंत्री जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत होते का, हा मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि हा जर डीबीटीला वगळून त्या ठिकाणी थेट म्हणजे ठेकेदारांच्या माध्यमातून वाटप करण्याचा हा काय निर्णय घेतला हा उपसचिवानं घेतला आणि या निर्णयाला व्ही राधा ज्या सचिव आल्या त्यांनी आक्षेप घेतला म्हणून त्यांची बदली करण्यात आलेली आहे. आता हा भ्रष्टाचार कसा कसा झाला जाणून घ्या. तर कृषी उद्योग महामंडळाला स्प्रेयर वाटपसाठी 4 निविष्ठांसाठी पैसे दिले गेले, ती मंजुरी दिली गेली. त्यानंतर मी तुम्हाला सांगतो की त्याच्यामध्ये नॅनो DAP आणि नॅनो युरिया यासाठी 150 कोटी रुपये दिले गेले, म्हणजे DBT न वापरता, DBT धोरण वगळता, ठीक आहे, ठेकेदारांथ्रू. त्यानंतर कृषी स्प्रेयर पंपासाठी 81 कोटी रुपये दिले गेले. त्यानंतर मेटाहिल्डिहाइड हे काय जे काय वानू असेल, नील आपली ते गोगलगाय वगैरे त्याच्यासाठी असतं, तर त्यासाठी 25 कोटी रुपये दिले गेले. यंत्रमाग महामंडळ कापूस साठवण बॅगीसाठी 79 कोटी रुपये दिले गेले. तर या सगळ्याची चौकशी व्हावी असं पत्र devendra fadanvis साहेबांनी दिलं होतं, परंतु त्यांच्या पत्राला केराची टोपली दाखवल्या गेली आणि त्यानंतर सुद्धा व्ही राधा यांनी उपसचिवानं काढलेल्या निर्णयावर आक्षेप घेतला म्हणून कृषी सचिव व्ही राधा यांची बदली करण्यात आली. लागोपाठ 3 प्रामाणिक अधिकाऱ्यांच्या बदल्या करून त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांकडनं भ्रष्टाचार हा कृषी मंत्री करून घेतोय का, हा मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि म्हणूनच हा जो काय राष्ट्रवादीतला गट फुटून भाजप आणि शिवसेना शिंदे गटासोबत सामील झालेला आहे, त्यामुळं ढवळ्या शेजारी बांधला पवळ्या आणि वान नाही पण गुण लागला आणि DBT धोरणाला टाळून यांनी अशा पद्धतीनं भ्रष्टाचाराचा मार्ग त्या ठिकाणी मोकळा केलेला आहे. अशा पद्धतीचा हा भ्रष्टाचार झालेला आहे. याची सखोल चौकशी करण्यात यावी आणि दूध का दूध पाणी का पाणी करण्यात यावं, शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा. आणि अशा कृषी मंत्र्यांनी जर का याच्यामध्ये हस्तक्षेप केला असेल, जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं असेल, त्या 3 अधिकाऱ्यांच्या विनाकारण बदल्या केल्या असतील तर त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजेत आणि त्याला सगळ्या पद्धतीची कारवाई होऊन त्याला राजीनामा त्या ठिकाणी त्याला द्यायला लागला पाहिजे. या चौकशी होणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.